शेड्यूल आठ मध्ये बावीस भाषा बघायला मिळतात. ह्यापैकी चौदा भाषा या एक प्रकारे जेव्हा आपली राज्यघटना लागू झाली, राज्यघटना प्रॉपर इम्प्लिमेंट झाली तेव्हापासून होत्या आणि आठ भाषा आपण वेळोवेळी तीन घटना दुरुस्तींच्या माध्यमातून लागू केलेल्या बघायला मिळतात. मग अजून जर आपण इथे बघतोय तर ह्या घटना दुरुस्त्या कुठल्या याच्यावर सुद्धा आपल्याला आजचा इथे प्रश्न येतो. मग लक्षात ठेवायचं, या आठ भाषा आणि ह्या चौदा भाषांचा जेव्हा आपण उल्लेख करू तेव्हा आपल्याकडे एकविसावी घटना दुरुस्ती, त्यानंतर एकाहत्तरावी घटना दुरुस्ती आणि ब्याण्णववी घटना दुरुस्ती बघायला मिळते. एकविसाव्या घटना दुरुस्तीने आपण राज्यघटनेमध्ये सिंधी ही भाषा समाविष्ट केली. एकाहत्तराव्या घटना दुरुस्तीने आपण जर सांगायचं झालं तो कोकणी, त्यानंतर मणिपुरी आणि त्यानंतर आपण काय बघतोय तिसरी म्हणजे कुठली भाषा ऍड केली आपण, नेपाळी ही भाषा ऍड केली. आणि ब्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार आपण एकूण चार भाषा ऍड केल्या, ते म्हणजे बी डी एस एम असं आपण लक्षात ठेवायला सांगतो. बी म्हणजेच काय बोडो, त्यानंतर इथे काय झालं आपलं डोगरी, त्यानंतर इथे काय झालं आपली संथाळी आणि आपली इथे मैथिली, या आपण एकूण अशा भाषा ऍड केलेल्या बघायला मिळतात. म्हणजे सुरुवातीच्या चौदा भाषा आणि त्यांच्यामध्ये ह्या आठ भाषा ऍड झाल्या वेगवेगळ्या घटना दुरुस्तीने आणि मग टेक्निकली आज आपल्या शेड्यूल आठ मध्ये एकूण बावीस भाषा आहेत. आता याच्यातही अजून महत्वाची गोष्ट कुठली, आपल्याला असाही प्रश्न येईल की या चौदा भाषा कुठल्या, तर हे लक्षात ठेवणं सुद्धा सोपं आहे. त्याच्यासाठी ट्रिक काय आपण बघतोय, सगळ्या एमपीएससी युपीएससीच्या अभ्यास करत्या ऍस्पायरंट्स मध्ये जी फेमस ट्रिक आहे ती म्हणजेच काय, K T M push bag of K T M या नावाने ती ट्रिक आहे. मग काय आहे याचा अर्थ, मग के म्हणजेच काय तर एक प्रकारे कन्नडा, टी म्हणजेच काय तमिळ आणि एम म्हणजेच काय आपली मराठी. त्याच नंतर हा केटीएम झाल्यावर खालचा केटीएम हा कन्नडा आहे तर हा काय आहे काश्मीरी, ही तमिळ आहे तर ही काय आहे तेलुगू, ही मराठी आहे तर ही काय आहे मल्याळम. झाल्या या सहा भाषा. पी म्हणजेच काय पंजाबी, यू म्हणजेच उर्दू, एस म्हणजे संस्कृत, एच म्हणजे हिंदी, बी म्हणजे बंगाली, ए म्हणजे आसामी, जी म्हणजे गुजराती आणि ऑफ म्हणजेच आपण टेक्निकली काय बघतोय ओडिया. अशा एकूण आपल्याला बावीस भाषा आज आपल्या राज्यघटनेच्या शेड्यूल आठ मध्ये आहे.